कांद्याच्या प्रश्नावर खासदार Amol Kolhe आणि आमदार दिलीप वळसे पाटील हे आमनेसामने आलेत. कांद्याला बाजारभाव नाही आणि तुम्ही कोणत्या सिरियलमध्ये व्यस्त आहात असा थेट सवाल वळसे पाटलांनी केला. तर भाजपच्या मांडीला मांडी लावून सत्तेचा मलिदा खाताय, तर कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी त्या सरकारला जाब विचारायचं धाडस दाखवा असा पलटवार खासदार कोल्हेंनी केलाय.
शेतमालाचे भाव ठरवतं कोण? केंद्र सरकार. पुढाकार घ्यायची जबाबदारी कोणाची? मग त्यांना विचारलं पाहिजे ना प्रश्न की कांद्याला भाव नाही, तुम्ही कुठल्या सिरियलमध्ये बिझी आहात? आम्हाला विचारलं तर काय चुकीचं नाही, पण त्यांना हा प्रश्न विचारला पाहिजे.
आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांना माननीय वळसे पाटील साहेबांनी विचारावं की गेल्या 7 महिने कांद्याला बाजारभाव नाहीये. प्राइस स्टॅबिलायझेशन फंड नावाचा एक फंड आहे केंद्र सरकारकडे, हा राज्य सरकारनं हा प्रस्ताव द्यायचा असतो, तर राज्य सरकारनं हा प्रस्ताव दिला का? माननीय वळसे पाटील साहेबांनी हा प्रश्न विचारावा याआधी. याच सरकारच्या, याच भारतीय जनता पक्षाच्या मांडीला मांडी लावून सत्तेचा मलिदा जर खात असाल तर त्याच सरकारला कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी जाब विचारण्याचं धाडस आणि हिंमत सुद्धा आदरणीय वळसे पाटील साहेबांनी ठेवावं, एवढीच माझी त्यांना हात जोडून कळकळीची विनंती आहे.